नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि अशा थंडीमध्ये बिमार पडण्याचे खूप चान्सेस असतात शेळ्यांची, पिल्लांची. त्याच्यामुळं यांच्यासाठी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, कशी कशी काळजी घ्यायला पाहिजे याच्यावरती आपला आजचा हा विषय व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, जास्त करून लहान करडांची जास्त काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, अशा थंडीमध्ये सर्दी सर्दी होणं खूप म्हणजे चान्सेस असतात सर्दी होण्याची, कारण की थंडी खूप वाढलेली आणि सर्दी होऊ नये म्हणून जोपर्यंत सकाळी उन्हाचं प्रमाण, जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत शेडच्या बाहेर शेळ्या काढायला नाही पाहिजे, पिल्लं शेळ्या, जेणेकरून त्यांना थंडीचं त्यांच्यावर काही असर झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळं मित्रांनो, सकाळी चांगलं उन्हाचं प्रमाण वाढलं की मग शेळ्या अशा बाहेर, हे बघा आता कशा बसलेल्या आहेत आपल्या शेळ्या, अशा उन्हाला सोडायच्या. कारण की ते काय होतं, त्यांना उन्हाची ऊब भेटते आणि उष्णता भेटल्याच्या नंतर त्यांना थोडं बरं वाटतं. जसं आपल्याला हिवाळ्यामध्ये आता थंडीच्या वातावरणामध्ये आपल्याला जसं उन्हाला बसावं वाटतो, त्याचप्रमाणे त्यांना पण उन्हाची ऊब पाहिजे. आता हे बघा कसे बसलेले इथं बघा. तर मित्रांनो, माझ्या म्हणण्याचं एकच तात्पर्य आहे, लहान करडांना जर तुम्ही हिवाळ्यामध्ये लवकर जर ऊन पडायच्या अगोदर जर बाहेर काढलं तर त्यांना जर थंडीचा फटका बसला आणि जर सर्दी झाली तर सर्दीपासून निमोनिया होतो आणि निमोनिया झाल्याच्यानंतर पिल्लू हे बकरं लहान आले असतात, ते लहान आले जास्त सहन करू शकत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं, निमोनिया झाल्याच्यानंतर पिल्लं हे दगावतात आपली. त्याच्यामुळे जेणेकरून शेळ्या ह्या चांगल्या ऊन पडल्याच्या नंतर उन्हामध्ये बसण्यासाठी आपल्या अशा कंपाऊंडमध्ये सोडायला पाहिजे, जेणेकरून त्यांना चांगली उन्हाची ऊब भेटन आणि असे उन्हामध्ये बसल्याच्या नंतर त्यांचं जे शरीर आहे ते मस्त गरम पडतं आहे. आणि हे बघा आता कसे आनंदानं बसलेले आहेत. त्यांना सकाळी खुराक चारलेला आहे मित्रांनो आणि आता उन्हाला बसलेले आहेत. हे आता जवळपास बराच वेळ बसणार आहेत, नंतर उठतील. सकाळ सकाळी कोणाला पण हो, माणसाला हो, जनावरांना हो, अशी उब पाहिजेच. सकाळ सकाळी खूप छान वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये थंडीच्या वातावरणामध्ये असंच उन्हामध्ये बसायला पाहिजे. खूप थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, सर्द्या खूप होऊन राहिल्या कोणाला पण. आता माणसाचं साहजिक आहे, माणूस हा औषध गोळ्या वगैरे घेऊन समजा ॲडजस्टमेंट करू शकतो, पण मुख्य प्राण्यांचं जनावरांचं कळत नाही लवकर. आणि त्याच्यामुळं काय होतं, लहान पिल्लांचं दुखणं हे लवकर कळत नसतं आणि नाही कळाल्यामुळं ते जास्त कमी जर झालं, जर निमोनिया झाला तर बकरं हे 100% दगावतात. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या शेळ्यांची काळजी घ्या. तुमच्याकडं थंडीचं प्रमाण जास्त जर असेल तर त्यांना अशा गरमीच्या ठिकाणी संध्याकाळी जर थंडी नसेल म्हणजे तुमच्या गोठ्यामध्ये जिथं शेळ्या बांधतात शेडमध्ये जर थंडीचं प्रमाण जास्त वाजत असलं थंडी, तर तिथं एखादा बल्ब लावा किंवा साईडला पोते लावा, काळ्या धारीचे पोत्याचे असे साईडला जर लावलं तर त्यांनी पण खूप थंडी म्हणजे गरमी वाढते. नाहीतर मग गरमी वाढण्यासाठी तुम्ही बल्ब पण लावू शकता, लाईट लावू शकता. लाटानं पण थंडीचं म्हणजे गरमी वाढते, उष्णता वाढते आणि त्याच्यापासून आपल्या शेळ्यांना चांगलं ऊब मिळते. मित्रांनो, तुमच्या जवळपास लाईट जर असेल तर लाईटचा उपयोग करू शकता तुम्ही चांगल्यापैकी. आणि जर लाईट नसेल तर तुम्ही एक ड्रम असतो आपला लोखंडी ड्रम, त्या ड्रममध्ये संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही शेळ्या आत बांधता त्यावेळेस कोळशी टाकायची आणि कोळशी पेटून द्यायची रात्रभर, त्याची ऊब राहते, धुपण राहतं. धुपणानं काय होतं माहिती आहे का, गरमीचं प्रमाण वाढतं आणि थंडी कमी होते. तसं पण तुम्ही नियोजन करू शकता, तसा प्रयोग करू शकता. आता आमच्याकडं थंडी आहे पण आमच्या शेडमध्ये सगळीकडून ताडपट्टी लावलेली, त्याच्यामुळं एवढं काही थंडी वाजत नाही त्याच्यामध्ये. आणि सकाळी आम्ही लवकरच शेळ्या बाहेर काढतो, लवकर म्हणजे दिवस निघाल्याशिवाय शेळ्या बाहेर काढत नाही. आणि आपलं कंपाऊंड असल्यामुळं या कंपाऊंडमध्ये सकाळीच शेळ्यांना उष्णता भेटते, ऊन भेटतं. उन्हाच्या तिरंबीला मस्त बसतात शेळ्या. अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकता शेळ्यांचं. आता सर्दी मला पण खूप झालेली आहे मित्रांनो, कारण की सकाळीच उठावं लागतं. आमचं सोहम पण बिमार पडलेला आहे, त्याला पण सर्दी झालेली, त्याच्यामुळं आज तो शाळेत गेलेला नाही आहे. बरोबर आहे की नाही?
यस.
तर मित्रांनो, काळजी घ्या, तुमची घ्या, तुमच्या जनावरांची घ्या, शेळ्यांची घ्या, सगळ्यांनाच थंडीपासून त्यांचं संरक्षण करा व तुमच्या कुटुंबाचं पण स्वतः संरक्षण करा. तर अशा पद्धतीनं आपला आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. खूप थंडीचं प्रमाण इथं समोर पण जास्त वाढू शकतं, कारण की यावर्षी पावसाचं प्रमाण खूप झालेलं आहे, पाऊस झालेला आहे, सगळीकडं पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं थंडीचं प्रमाण हे जास्त राहणारच आहे. तर मित्रांनो, आता आपल्याकडे बारीक मेंबर जे पिल्लं आहेत ते 6 आहेत, त्यांची पण काळजी आपण घेतोय चांगल्यापैकी. तर मित्रांनो, आता शेळ्या बाहेर काढलेल्या, आता झाडझूड करायची राहिलेली आहे, तर आता झाडून घेतो. बाकी दिवसभर आपलं काम चालूच असतं, शेळ्यांना गवत आणणं, चारा टाकणं, हे आपले दिवसभराचं नियोजन हे चालूच असतं. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. शेळी पालनाविषयी माहिती या चॅनलवर तुम्हाला 100% इथून समोर चांगल्यापैकी भेटेल. आणि परत एकदा शेळ्यांची चांगली काळजी घ्या. तर मित्रांनो, असा आपला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.